नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खरंच खूप म्हणजे खूप ओव्हर थंडी, खूप जास्त थंडी आहे. आमच्याकडं पण खूप थंडी आहे आणि खेड्यामध्ये तर बापरे किती असेल विचार करून पण <laughs> असं जाण्याची इच्छा होईना आता सध्या गावाकडं, कारण एवढी थंडी बापरे. तरी पण थंडीमध्ये सुद्धा मी चेहऱ्याला छान कव्हरअप केले आणि अजिबात चेहरा उलू दिला नाही, हात पाय वगैरे काहीच उलू दिले नाही. कंटिन्यू लोशन वगैरे लावतीये, त्यामुळे <laughs> सगळा चेहरा वगैरे व्यवस्थित आहे. कारण काहीच दिवसांनी आमच्या इथे शेजारी लग्न आहे आणि लग्नामध्ये छान दिसायचं म्हटल्यानंतर चेहरा जर खराब झाला तर मग नंतर मेकअप व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे चेहऱ्याकडे खूप लक्ष दिले मी थंडीमध्ये. आणि आता सकाळी सकाळी व्हिडिओ बनवतीये. आज सकाळी समृद्धी वरती मला घे मला घे व्हिडिओ मध्ये. ते बघा समृद्धीचे पोहे खाणं चालू आहेत. आज सकाळी सकाळीच मी पोहे बनवलेत आणि कचोरीचा मसाला पण तयार झालेला आहे, कचोरीचं पीठ पण मळलेले आणि पूर्ण रेडी आहे. पण आता वाजलेले नऊ सकाळचे, तर आणखी पण हे उठले नाही. तर आता वाजलेले आहेत नऊ. आणि तर आजचा मी व्हिडिओ जो करणार आहे तो मला खूप दिवसापासून व्हिडिओ बनवायचा होता, पण ह्यांनी मला तो व्हिडिओ बनवू पण दिला नाही आणि माझी पण इच्छा झाली नाही की हा व्हिडिओ बनवावा म्हणून. तर आज तो व्हिडिओ मी करणारच आहे, कारण जी चुकी जी चुकी आम्ही केली आहे ती चुकी तुम्ही पण करू नये म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवते. कारण नातेवाईकांचे संबंध फक्त नात्यापुरतेच ठेवावेत, त्या संबंधामध्ये पैसा खरंच आणू नये, नातेवाईकांना पैसे देऊ नयेत, एक एकमेकांना तर अजिबातच पैसे देऊ नयेत. तर बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, समृद्धी झाली का तेव्हाची गोष्ट आहे, म्हणजे आता त्याला झालेले आहे दहा वर्ष ह्या गोष्टीला. तर खूप वर्षापूर्वी आम्ही एका नातेवाईकाला पैसे दिले होते, एक लाख रुपये दिले होते आणि आमच्या सासूबाईंनी पण एक लाख रुपये दिले होते. तर काय झालं, काही दिवस आम्हाला त्या पैशाचं व्याज वगैरे मिळालं, पण नंतर व्याज मिळणं बंद झालं, व्याज मुद्दल दोन्हीही मिळालं नाही. आणि परत त्याच्यानंतर आत्ता एक दीड वर्ष झालं असेल, तर दीड वर्षापूर्वी त्याच व्यक्तीने आम्हाला असं सांगितलं की मी तुमचे पैसे परत देणार आहे, तर माझी तुमच्याकडं भिशी लावा आणि डायरेक्टली मला शेवटी भिशी द्या, मला तुम्ही आधी भिशी देऊ नका, डायरेक्टली शेवटी द्या, अर्धे पैसे मला द्या, अर्धे पैसे तुमचे घ्या.
तर आपले पैसे परत येतील ह्या आशेने आम्ही त्या व्यक्तीची भिशी आमच्या भिशीमध्ये घेतली आणि शेवटपर्यंत म्हणजे अर्धे अर्ध्या भिशा संपल्या तर अर्ध्या भिशा होऊपर्यंत आम्ही भिशी दिली नाही. तर अर्ध्या भिशा झाल्यानंतर आम्ही काय केलं, आम्हाला द्यायचीच नव्हती भिशी, पण त्यांनी इतकं परेशान केलं, नाही आम्हाला द्या भिशी, कारण ती पुकार भिशी असल्यामुळं कोणालाही उचलता येते पैसे जास्त देऊन. तर ते म्हणे नाही आम्हाला पाहिजेच आहे, आम्हाला खूप गरज आहे, खूप गरज आहे. त्याची बायको, आई सगळे आमच्याशी फोनवर बोलले, आम्ही तुम्हाला वचन देतो, आम्ही पूर्ण भिशा भरू, तर प्लीज आम आम्हाला द्या भिशी, द्या भिशी. मग भोळसर असल्यासारखं करतात आणि ह्यांनी काय केलं, कोणावर लगेच विश्वास ठेवला आणि भिशी देऊन टाकली. तर आम्ही त्याच्यानंतर इतके फोन केले त्यांना, इतके फोन केले की ते दिवसा दिवसामध्ये शंभर दोनशे कॉल करत होते हे, पण त्यांनी नाही म्हणजे नाहीच कॉल रिसीव्ह केला, नाहीच उचलला. त्यांच्या घरी जाऊन पण त्यांना बोलून आले, तरी पण ते म्हणले ते म्हणले मला काय माहिती नाही, तुम्ही तुमचं बघा. त्यामुळं खरंच सांगते, नातेवाईकांमध्ये कधीच कधीच पैशाचा व्यवहार करू नका. ना तर ती आम्हाला भिशी भेटली, ना तर आमचे पहिले पैसे भेटले, ना तर म्हणजे काहीच काहीच मिळालं नाही. ती भिशी आम्हाला शेवटपर्यंत एवढी रडत पडत भरावी लागली. आम्ही नंतर होलसेल पाणीपुरीचा व्यवसाय सुरू केला, मग त्या होलसेल पाणीपुरीच्या व्यवसायावर आम्ही ती भिशी भरली. बरेच भिशीचा भरणा पण कमी नव्हता, दहा बारा हजार रुपये येत होता महिन्याला. तर तेवढं आम्ही कवर केलं शेवटपर्यंत आणि तेवढ्या भिशा भरल्या दुसऱ्यांच्या बघा. त्यामुळे की कोणावरही विश्वास ठेवू नका नातेवाईकांवरती, आणि ते नातेवाईक आपल्याला नंतर दिसत नाहीत, कुठं ना कुठं तरी जातेत, निघून जातेत गावाला वगैरे, आणि दिसले तरी. आणि आम्ही तर असं ठरवले ना तर कोणाला पैसे मागायचे ना तर पैसे कोणाकडून घ्यायचे, पण कोणाला द्यायचेही नाही. कधीच पैसे आम्ही इथून पुढं कोणाला देणार नाही. आमचे जे पैसे गेले, आम्ही जे लोकांना दिले होते ते आम्ही पैसे सोडून दिलेले आहेत कायमचे. होतील त्यांच्यानंतर कार्यक्रमांना, ठीक आहे, जाऊ द्या, होऊ द्या, ते आता मी काहीच म्हणणार नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही जे पैसे दिले होते ते आम्ही सोडून दिलेले आहेत कायमचे, आणि तुमचे त्यापेक्षा डबल पैसे जातील काही ना काहीतरी. देव गरिबाचे पैसे लुटलेले कधीही देव त्यांना माफ करत नाही, त्यांना बरोबर त्याची फेड येते म्हणजे येते, कारण आमचे खूप म्हणजे खूप कष्टाचे पैसे होते. तर तेच सांगण्यासाठी मी व्हिडिओ केलाय की खरंच नातेवाईकांमध्ये कधीही व्यवहार करू नये. एक तर नातं तुटून जातं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले पैसे जातात. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.